सरकारने बासमतीवरील किमान निर्यात शुल्क रद्द केले, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
केंद्र सरकारने एक चांगला उपक्रम ला राबवलेला आहे, ज्याच्यामध्ये की बासमतीवरील निर्यात शुल्क रद्द करून एक चांगलं काम केलं आहे. त्याच्यामुळे आपल्या भारतातील शेतकऱ्यांना चांगला लाभ होणार आहे. जसं आपण इथून निर्यात करू, निर्यातीच्या अगेन्स्टमध्ये जी परकीय चलन आहे ते आपल्याकडे आपल्या भंडारात जमा होईल. त्याच्यामुळे आपली जी आर्थिक परिस्थिती आहे शेतकऱ्यांची पण आणि देशाची पण, ही अजून चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये भर पडेल. तर हा एक चांगला निर्णय आहे केंद्र सरकारचा.
केंद्र शासनाने सोयाबीन तसेच कांदा उत्पादक शेतकरी यांच्या संदर्भात मोठे ऐतिहासिक निर्णय घेतले तर आहेतच, परंतु आता त्यासोबतच बासमती तांदळाची निर्यात करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी देखील फायदेशीर असा एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. पंतप्रधान मोदी यांनी महाराष्ट्रातल्या mahayuti सरकारच्या विनंतीला मान देत बासमती तांदळाच्या निर्यातीसाठी लावलेलं किमान निर्यात शुल्क पूर्णपणे मागे घेतलेलं आहे. त्यामुळे बासमती धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना देखील याचा फायदा होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.